देवाचे दैवत्य, धर्माची धर्मता व माणसाचे माणूसपण या तिन्ही गोष्टीच्या त्रिवेणी संगमाला माणुसकी म्हणतात. म्हणून माणुसकी जो जगला त्यानेच देव पूजला, त्यानेच धर्म पाळला व तोच माणूस या पदाला शोभला, हे वामनराव पै यांचे वाक्य. शेवटी मंदिर हे कोणी बांधलं तर माणसाने, त्यात मूर्ती कोणाची स्थापन केली तर माणसाने. मग केवळ धर्म वेगळा म्हणून माणसाने निर्माण केलेल्या मंदिराला आघात करण्याचा अधिकार माणसाला मिळावा का? तर अजिबात नाही. पण तरीही दहशतवादाच्या नावाखाली हा हल्ला होतोय आणि ते मंदिर वाचवण्यासाठी त्याच धर्माचे लोक त्या मंदिराचे संरक्षण करतात. पण कुठे घडतंय हे असं आणि कोणाचे आहे ते मंदिर आणि मुळात काय आहे त्या मंदिराचा इतिहास, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. बांगलादेश काही दिवसापासूनच हिंसाचाराने धगधगत असणारा देश. पण ही सुरुवात आत्ताचीच का? तर अजिबात नाही. 1951 मध्ये जेव्हा तो स्वतंत्र झाला तेव्हापासूनच तो असते. आता हा हल्ला हिंसाचार जरी आरक्षणासाठी व बेरोजगारी विरोधात असला तरी तिथल्या हिंदू धर्मांवर मात्र हल्ला होतोय. 4 मंदिरे उद्ध्वस्त झाली, त्यामुळे आता अंतर्गत संघर्ष की दहशतवाद असा प्रश्न अनेकांना पडतो. आता यातून कोणतं मंदिर वाचलंय आणि का ते पाहूया. बांगलादेशातील तणावाच्या परिस्थितीत मात्र काही स्थानिक मुस्लिम विद्यार्थ्यांनी तिथल्या मंदिराचे संरक्षण करताना दिसून आले. त्यामुळे ही लढाई धर्माविरुद्ध नसून ती माणसाच्या मानसिकतेविरुद्ध आहे असे दिसून येते. तरी ढाकेश्वरी मंदिर नेमकं आहे कोणाचं आणि ते बांधलंय कोणी, आज याविषयी सविस्तर जाणून घेऊ. ढाकेश्वरी हे बांगलादेशचे राष्ट्रीय मंदिर आहे. बांगलादेश असा एकमेव इस्लामी देश आहे ज्यांच्याकडे राष्ट्रीय मंदिर आहे. राष्ट्रीय मंदिर असल्याने हे मंदिर सरकारी मालमत्तेचे आहे. ढाकेश्वरी नावाचा अर्थ काय तर ढाक्याची देवी. आता याला इतकं महत्व का? कारण हे एक शक्तिपीठ आहे. पौराणिक आख्यायिकेनुसार देवी सतीने आत्मदहन केल्यानंतर तिच्या शरीराचे अवयव ज्या ज्या भागात पडले तिथे शक्तिपीठ तयार झाले. बांगलादेशमध्ये एकूण 7 शक्तिपीठे आहेत. म्हणजे एकूण 51 शक्तिपीठांपैकी 7 शक्तिपीठे ही बांगलादेशात आहेत. ढाकेश्वरी देवीचे मंदिर ज्या ठिकाणी आहे या मंदिरातील मूळ मूर्ती इथे नाही. फाळणी दरम्यान हिंदूवर झालेल्या हल्ल्यांमुळे ती पश्चिम बंगालमधील कुरुमतालीला हलवण्यात आली. बांगलादेश मुक्तियुद्धादरम्यान 1951 साली पाकिस्तानच्या सैन्याने रामला काली मंदिराला उद्ध्वस्त केले. या मंदिरानंतर ढाकेश्वरी मंदिर हे बांगलादेशातील सर्वात महत्त्वाचे मंदिर मानले गेले. आता या मंदिराचा नेमका इतिहास काय, चला पाहूया. मुळात या मंदिराची निर्मिती कोणी केली तर बांगलादेशच्या सेन घराण्याने. ढाकेश्वरी म्हणजे दुर्गा मंदिर 12व्या शतकात इसवी सन 1100 मध्ये सेन घराण्यातील राजा बल्लाल सेन यांनी बांधले होते. त्याचे झाले असे की राजा बिजॉय सेनच्या राणीने बंधाऱ्यावर स्नान करून परत येत असताना वाटेत बल्लाल सेन नावाच्या मुलाला जन्म दिला. तो नंतर सर्वात शक्तिशाली राजांपैकी एक ठरला होता.
सिंहासनावर बसल्यानंतर बल्लाल सेनने त्याचा जन्म झालेल्या ठिकाणी एक मंदिर बांधले, जे ढाकेश्वरी मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. ढाका शहराचे नाव देवीच्या नावावरच ठेवण्यात आले असे मानले जाते. कालांतराने झालेल्या असंख्य दुरुस्ती, नूतनीकरण आणि पुनरावृत्तीमुळे या मंदिराचा संपूर्ण साचा नवीन आहे. हे मंदिर ढाक्याच्या सांस्कृतिक वारसाचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. आता मुळात या मंदिराची मूर्ती जिथे गेली त्या कुरुमकालीची कथा काय? बांगलादेशमध्ये पाकिस्तानी सैन्यांकडून दंगल उफाळून आली होती. आता यात मंदिराचे संरक्षण करायचे कसे? मूर्ती, मंदिरे उद्ध्वस्त होणार याची भीती. मग बांगलादेशातील लोकांनी एक युक्ती लढवली. एक विमान निवडले, देवाची मूर्ती एका बॉक्समध्ये ठेवली आणि तो बॉक्स एका सुटकेसमध्ये. बांगलादेश ढाका कस्टम पासून वाचवण्यासाठी बॉक्स खाली आणि सुटकेसमध्ये वर कपडे आणि वर्तमानपत्रे भरण्यात आली आणि ती सुटकेस विमानात ठेवण्यात आली. ही सुटकेस राजेंद्र किशोर तिवारी, जे मंदिराचे सेवाकरी होते, त्यांच्याकडे होती. त्यांच्याबरोबर हरिहर चंद्र चक्रवर्ती आणि बिजेंद्र दुबे होते. विमान कोलकात्यात उतरले. कोलकात्यात या मूर्तीला देवेंद्रनाथ चौधरी एका या श्रीमंत माणसाच्या घरी ठेवण्यात आले. तो एक उद्योगपती होता. त्याच्या कुटुंबाची बंगालक्ष्मी कॉटन मिल होती. देवाची या नवीन घरात रोज पूजा होत होती. पण लवकरच या मूर्तीसाठी एखादं मंदिर असावं असं चौधरींना वाटले आणि त्यांनी कुरुमताली येथे एक जमीन घेतली आणि तिथे एक छोटेखानी मंदिर बांधले. आता या मंदिरात 1950 साली ढाकेश्वरी देवीची स्थापना करण्यात आली. मंदिराचे नाव ढाकेश्वरी माता मंदिर असे ठेवण्यात आले. हे सुवर्ण मूर्ती 1.5 उंचीची असून तिच्या हातात 10 शस्त्रे आहेत. तिच्या दोन्ही बाजूला लक्ष्मी, सरस्वती, कार्तिकेय आणि गणेश आहेत. तर देवीचे वाहन सिंह आहे. राम आणि हनुमानाच्या दोन वेगळ्या मूर्त्या मातीने बनल्या आहेत, ज्या सिंहासनाजवळ उभ्या आहेत. अशी होती बांगलादेशच्या ढाकेश्वरी मंदिराची कथा. बांगलादेशमध्ये होणाऱ्या दंगली आणि अत्याचार आणि त्यात दिलेले इथल्या स्थानिक मुस्लिम विद्यार्थ्यांचे मंदिर वाचवण्याचे प्रयत्न, त्यामुळे या मंदिराची पुन्हा एकदा चर्चा झाली. याबाबत तुम्हाला काय वाटतं? बांगलादेशातील या हिंसाचाराचा परिणाम कोठवर जाणार? नवीन सत्ता आली आहे, पण त्या काळात हे हिंसाचार थांबणार आहेत का? यामागे धर्मता की अजून काही आहे? आणि अशा अनेक कोणकोणत्या मंदिरांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.